नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. महिला सक्षमीकरणासाठी बँक ऑफ बडोदाकडून मोफत शिवणकाम प्रशिक्षण. पुणे प्रतिनिधी रवींद्र भंडारे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार थेऊर येथे बँक ऑफ बडोदा RSETI मार्फत लोणी काळभोर, तालुका हवेली येथील बचत गटाच्या 30 महिला यांना शिवणकामाचे प्रशिक्षण देण्यात आले. शिवणकामाबरोबरच व्यवसाय कसा करावा याचे योग्य मार्गदर्शन संस्थेचे संस्थापक दिनेश पाटील यांनी केले. तर विवेक जाधव यांनी ग्रामीण भागातील महिलांना सशक्त बनवण्यासाठी शिवणकाम हा महिलांसाठी उत्तम पर्याय व घरी बसून चालू शकणारा व्यवसाय आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराची संधी निर्माण होण्यास मदत होईल आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यास प्रोत्साहन मिळेल, असे शोभा लव्हे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. ओ हो हो, पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता. येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा. ओ हो हो, इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.